हाय, नमस्कार. मी सुनीता. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी तुमचं खरंच खूप मनापासून आभारी आहे. आणि जो घरातला जो व्हिडिओ मी दाखवलेला होता, कसं व्यवस्थित असं ठेवते ते करून, तर तोही बऱ्याच जणींना आवडला. तर त्यासाठी खरंच तुमचं मनापासून आभार मानते. आणि खरं म्हणायला म्हणजे घर पण सगळ्यांना आवडतं, त्यासाठी चालू आहे माझा विचार की होम टूर खरंच द्यावी, की बरेच जण सांगतात की होम टूर दे, होम टूर दे, पण बघेल ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत होम टूर जी आहे ती देण्याचा प्रयत्न मी करेल. तर असो, घरामध्ये म्हणजे किती सुखसुविधा आहेत हे जास्त महत्त्वाचं नसून आपण ते घर कसं ठेवलेलं आहे किंवा घरामध्ये किती आपण त्या खुश आहोत हे जास्त महत्त्वाचं असतं, असं मला तरी वाटतं. की घरामध्ये खूप साऱ्या सुखसुविधा वगैरे असूनसुद्धा घरामध्ये जर आपण संतुष्टच नाही तर मग तेही काही कामाचं नाही आहे. तर त्यासाठी जितकं म्हणजे जास्त होता होईल तेवढं आपण जर घराला नीटनेटकं व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते जास्त छान दिसतं. कारण मीही आधी भाड्याच्या रूममध्ये रेंटने वगैरे राहिलेली आहे. असं नाही की सुरुवातीपासूनच स्वतःच्या रूममध्ये किंवा, पण त्या टायमिंगलासुद्धा जे ठेवायची पद्धत वगैरे काही जे होतं ना ते असंच होतं की असं नाही की बऱ्याच भाड्याच्या रूममध्ये राहते, रेंटने राहते म्हणून व्यवस्थित नाही ठेवायचं किंवा स्वतःचं आहे म्हणून. पण सुरुवातीपासूनच जरा ती आपल्याला एक सवयच होऊन जाते, जर आपल्याला व्यवस्थित असं सगळं जागेवर ठेवायची सवय असेल तर. तर असो, बाल्कनीमध्ये बसल्यानंतर मग संध्याकाळच्या टायमिंगला असंच मोकळं बसण्यापेक्षा मग जे काही थोडेफार कामं असले ना माझे, मी ते करत राहते. जसं की म्हणा वाती बनवायच्या वगैरे असल्या मला किंवा लसूण वगैरे सोलायचा असला ना, तर मग संध्याकाळच्या वेळेस बाल्कनीमध्ये बसून तेवढं काम मी माझं पूर्ण करून घेते. कारण तेवढाच वेळ आपण झाडांजवळ पण घालून म्हणजे मनाला जरा फ्रेश वाटतं. मोकळ्या वातावरणामध्ये बसलेलो असलो की काही मला ज्या वेळेस घरात गरज नसताना काही थोडंफार रिकामी असली त्यावेळेस तिकडे बसून मग माझी जी कामं आहेत ती मी कंप्लीट करण्याचा प्रयत्न जो आहे तो करत असते. तर असं येणाऱ्या 3 ते 4 दिवसाचं काम जे होतं ते माझं झालेलं होतं. जसं की आता लसूण वगैरे साफ करून घेणं, तर लसूण निवडून ठेवलेला होता, कारण जेवण बनवायच्या वेळेस ऐन टायमिंगला घाई गडबड होते आणि त्या टायमिंगला मग आपण लसूण सोललेला नसलो तर बऱ्याचदा घाई होऊन जाते. मग मी काय करते, 1-2 दिवसाचा थोडं साफ करून ठेवते, म्हणजे ज्या वेळेस काही बनवायचं असलं त्या टायमिंगला मग घाई गडबड होत नाही, पटकन हाताला आलं की मग आपण तयारीला लागून जातो स्वयंपाकाच्या. तर असं लसूण वगैरे सोलून झाल्यानंतर मस्त छान संध्याकाळच्या टायमिंगला चहा वगैरे घेतला आणि वेळ होता थोडा माझ्याकडे, कारण स्वयंपाकाचं जर आपलं नक्की झालेलं असलं ना फिक्स, तर मग आपल्याला कसं थोडा वेळ असला की, कारण विचार करण्यामध्ये थोडा वेळ जातोच आपला की काय स्वयंपाक करू. आणि अगोदरच जर आपलं फिक्स झालेलं असलं की आज मला स्वयंपाकामध्ये काय बनवायचं आहे, तर मग त्यावेळेस आपण पटकन म्हणजे बनवायला जे आहे ती सुरुवात करून घेतो. तर आज माझं ठरवून झालेलंच होतं की मला स्वयंपाकात काय बनवायचं आहे, त्यासाठी मग जरा निवांत वेळ होता. मग म्हटलं चला आता सणवार वगैरे येत आहेत पुढे, तर जेणेकरून आपली तयारी जी आहे थोडीफार करून घेऊया की कपडे वगैरे प्रेस करायचे होते मला माझेच ड्रेस वगैरे सगळे, कारण नवीन जरी ड्रेस असले तर आपण कपाटात घड्या वगैरे करून ठेवलेले असले तरीही थोड्याफार कॉटनच्या कपड्यांना कसं वडलेलेच दिसतात ते थोडे, त्यामुळे मग एक हात फिरवून घेतला प्रेसचा पटापट, तर मग जरा व्यवस्थित दिसतात घालताना. त्यासाठी मग सुरुवातीला म्हटलं आपण आपल्या कपड्यांना प्रेस वगैरे मारून घेते, कारण कुठे जाणं येणं आता मध्ये सुट्ट्या वगैरे पण आहेत, होईलच इकडे तिकडे थोडंफार जाणं त्यावेळेस. आणि मी बऱ्याचदा ठरवते की कुठं जायचं वगैरे असलं तर सगळी तयारी टायमिंगला करून ठेवेल अगोदर, म्हणजे जेणेकरून माझी घाई गडबड होणार नाही मला कुठे जायचं असलं तर. पण बऱ्याचदा ठरवूनही नेमकं माझ्यासोबत तसंच होतं की कुठे जायचं असलं तर मग घाई होऊनच जाते किंवा काही ना काही राहून जातं, असं होतच. काही बऱ्याच जणी असतात की म्हणजे सगळं अगोदरच त्यांची घाई गडबड अजिबात होत नाही, पण कदाचित घरातलं आवर सावर म्हणजे ज्याची त्याची पद्धत असते ती. तर तरी पण मी बऱ्यापैकी प्रयत्न करत असते की जेणेकरून आपल्याला कुठे जायचं असलं त्यावेळेस म्हटलं परत अरे मग हा ड्रेस मला घालायचा होता, मग याला प्रेसच नाही आहे केलेली आणि मग ते करण्यासाठी तितका वेळ पण नाही आहे, परत उशीर होऊन जाईल. त्यापेक्षा अगोदरच सगळं व्यवस्थित म्हटलं कपडे वगैरे जे आहेत ते प्रेस करून ठेवते सगळे ड्रेस, कारण जायचं निघाला म्हणजे कुठलाही आपल्या आवडीचा आपण घालून कुठेही जाऊ शकतो. तर असं कपडे वगैरे प्रेस केले आणि मग त्यानंतर स्वयंपाकाचं टायमिंग होतं. बरेचसे होते, एवढे काही तुम्हाला दाखवले नाही, नंतर दाखवतेच व्हिडिओचा शेवटी. तर स्वयंपाकामध्ये आज मला शॉर्टकट करायचं होतं, इतकं काही जास्त तामझाम नव्हता. आणि ही वेदूची फरमाईश होती की असं बनव म्हणून, तर कारण ही रेसिपी जी आहे ती काही माझी नाही आहे, मी यूट्यूबवरच बघितलेली होती. म्हटलं चला ठीक आहे, जरा शॉर्टकट आहे, आपण पण बनवून घेऊया. तर सुरुवातीला 3 टोमॅटो जे होते ते बारीक कट करून घेतले आणि आपलं खोबरं घेतलेलं आहे ते मिक्सरमध्ये अगोदर फिरवून घेतलं आणि त्याच्यात लसूण घातलेला होता आणि टोमॅटो घातलेले आहेत. लसूण जरा जास्त घालायचा. तर मिक्सरमध्ये फिरवून झाल्यानंतर मग गॅसवर कढई ठेवली. तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता याची मस्त छान अशी फोडणी देऊन घेतली आणि फोडणी तेल तापल्यानंतर मी गॅस बंदच करून देते, कारण जेणेकरून आपलं जिरं वगैरे जे आहे ना ते जळायला नको किंवा आपण जे मसाले घालतो ते, कारण ते जर जळाले तर भाजीचा जो आपला कडवटपणा आहे तो येतो मग मसाल्यांमुळे, जळलेल्या मसाल्यांमुळे. म्हणून मग मी एकदाचं तेल तापल्यावर गॅस बंद करून टाकते. तर असं गॅस बंद केल्यावर मग त्याच्यामध्ये धना पावडर, लाल तिखट आणि हळद घातली. छान व्यवस्थित तेलामध्ये मस्त परतवून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले टोमॅटो आणि लसूण आणि खोबरं याचं वाटण केलेलं होतं ते घातलेलं आहे. छान मस्त व्यवस्थित असं तेलामध्ये सगळं वाटण जे होतं ते परतवून घेतलं आणि छान तेल सुटेपर्यंत याला परतवून घ्यायचं. मस्त लागतं आणि अगदी शॉर्टकट अशी रेसिपी आहे. अगदी पटकन होते आणि वेळ पण नाही लागत आणि चवीला तर इतकी अप्रतिम होते ना, काय सांगू. एखाद्या वेळेस तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर करून बघा. अगदी घरातलं साहित्य आहे, काहीच जास्त त्याला लागत नाही. झाकण ठेवून मसाला जो होता तो छान परतवून घेतला. थोडं पाणी घातलं त्याच्यामध्ये. आता गरजेनुसार पाणी घालून म्हणजे कमी जास्त बघून आपल्याला हवं तसं घट्ट पातळ बघून सार जो आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर पाणी घातल्यानंतर मग त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि 5 ते 7 मिनटं भाजी जी आहे आता हा टोमॅटोचा सार तो शिजवून घेणार आहे. आणि दुसरीकडे मग गॅसवर आता याच्यासोबत तुम्हाला जर भाकर वगैरे खायची असेल तर खाऊ शकतात. चपातीसोबत तर मला वाटत नाही इतका छान लागेल, पण लागू शकतो गरम गरम चपातीसोबतही, पण भातासोबत तर इतका छान लागतो ना. जिरा राईस केलेला होता, भात आणि टोमॅटोचा सार, इतकं छान झालेलं होतं स्वयंपाक आणि इतका मस्त लागत होता ना, हलकं फुलकं. रात्रीच्या वेळेस जर दुपारच्या टायमिंगला चांगलं छान जेवण वगैरे झालेलं नसेल किंवा जास्त भूक नसेल तर त्या टायमिंगला करण्यासाठी एकदम छान असा हा पदार्थ आहे. तर असं मस्त छान रात्रीचं जे जेवण होतं ते झालेलं होतं. तेल बघा किती छान सुटलेलं आहे, कारण खोबरं घातलेलं होतं ना याच्यामध्ये, त्याच्यामुळे मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या सारला. तर बऱ्याच वेळेला आपण म्हणजे स्वयंपाकाला काही दिसलं नाही किंवा कंटाळा वगैरे आला एखाद्या वेळेस, मूड पण असतो की नको वाटतं आणि आपण घरामध्ये एकटे असल्यामुळे आपल्याला कोणी मदतीला वगैरे तर नसतं, त्या टायमिंगला खिचडी वगैरे हा ऑप्शन जो आहे तो आपण शोधत असतो. तर कधीतरी खिचडीऐवजी हे सुद्धा खूप छान आणि बेस्ट आणि कमी टायमिंगमध्ये होणार आहे. तर असं मस्त छान गरमागरम जिरा राईस तयार झालेला होता आणि त्याच्यावरती आता हा सार रात्रीचं जे जेवण होतं ते असं हलकं फुलकं मस्त छान असं झालेलं होतं. आणि जेवण झाल्यानंतर मग सगळं किचन वगैरे आवरून घेणं ते सगळं आवरलं आणि जे कपडे मी प्रेस करून ठेवलेले होते ते अजून ठेवायचे राहिलेले होते, रोजच्या वापरातलेही होते ते पण ठेवलेले होते प्रेस करून सगळे. तर असो, आता जेवण वगैरे झाल्यानंतर किचन आवरून झाल्यावर कपडे जे आहे ते व्यवस्थित कपाटात आता ठेवून देते. तर असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.